जागतिक सागरी किनारा स्वच्छता दिनाचे औचित्य साधून आज सकाळी वसई विरार शहर महानगरपालिकेतर्फे किनारपट्टी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत विद्यार्थी, सामाजिक संस्था आणि नागरिक मिळून 13,000हून अधिक जण सहभागी झाले होते. या मोहिमेत एकूण 51 टन कचरा संकलित करण्यात आला आहे. या कचऱ्यातील 650 किलो प्लॅस्टिकचा स्वयंचलित यंत्रणाद्वारे पुनर्वापर करण्यात आला. 21 सप्टेंबर हा जागतिक किनारा स्वच्छता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवसानिमित्त वसई विरार महापालिकेने राजोडी आणि कलम समुद्र किनाऱ्यावर व्यापक स्वच्छता मोहीम आयोजित केली होती. या मोहिमेसाठी वसई विरार शहराचे माजी महापौर राजीव पाटील यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी समुद्र किनाऱ्यावरील कचरा उचलून स्वच्छता मोहिमेस आरंभ केला. या मोहिमेत 13,000हून अधिक शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी, अग्निशमक जवान, विविध सामाजिक संस्थेचे स्वयंसेवक, बचत गटाच्या महिला, पर्यावरणप्रेमी आणि नागरिक आदींनी सहभाग घेतला होता. या मोहिमेसाठी महापालिकेने नियोजन केले होते. त्यानुसार राजोडी ते कलम या 2.5 किलोमीटरच्या पट्ट्यातील 20 भाग तयार करण्यात आले होते. सर्व विद्यार्थी, नागरिकांना तो परिसर विभागून देण्यात आला होता. त्यानुसार स्वच्छता करण्यात आली. यावेळी गो शून्य या संस्थेने स्वयंचलित यंत्राद्वारे टाकाऊ प्लॅस्टिकचा पुनर्वापर करण्याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. या प्लॅस्टिकपासून विविध